अंबड पोलीस ठाणे येथे शांतता समिती बैठक संपन्न झाली. अंबड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी शांतता समिती सदस्य हे पोलिसांचे नाक डोळे असल्याचे सांगत कुठल्याही घटना अगोदर घडल्यास शांतता समिती सदस्यांना समजत असते, यामुळे पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी केले.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाप्रमाणे अंबड पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची मीटिंग घेण्यात आलेली आहे. सध्याच्या परिस्थितीत सगळीकडे पाहता थोडंसं जातीय तणावाचं वातावरण आहे आणि मोबाईलवरून फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर या सोशल मीडियाचा वापर करून काही समाजघातक प्रवृत्ती ह्या दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होईल ह्या त्यांच्या गलिच्छ उद्देशाने कुठेतरी व्हॉट्सअपवर काहीतरी टाकून देतात आणि मग सामान्य माणूस त्याच्यातून संभ्रमित होऊन भरकटला जातो आणि कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण होईल असं कृत्य घडतं. तर ते घडू नये. समन्वय समितीमध्ये जे समाजामध्ये मान्यवर आहेत, ज्यांचा समाजात मानमतरब आहे, ज्यांच्या शब्दाला समाजामध्ये किंमत आहे, असे लोक आमच्या शांतता समितीत आहेत. त्या लोकांनी पोलिसांच्या भावना या जनतेपर्यंत पोहोचवून पोलीस आपला एक मित्र आहे, आपल्यासाठीच काम करतो आहे, या भावना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. यासाठी आजची शांतता समितीची मिटिंग घेतली होती. या मिटिंगमध्ये कोणी व्हॉट्सअपवर प्रसिद्ध होणारे काही जे मेसेज असतील त्याच्या पडताळणी न करता कुठे पुढे पाठवू नयेत किंवा काही असतीलही चुकीचे तर ते पोलिसांपर्यंत त्याची माहिती द्यावी, जेणेकरून ज्या समाजविघातक प्रवृत्ती आहेत, ज्या समाजामध्ये चुकीचं संदेश पोहोचवायचं काम करतायत अशांना वेळीच रोखल्या जाईल आणि एक चांगलं कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील या उद्देशानं आजची मिटिंग घेतली होती. मिटिंगसाठी लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. साधारण पंचवीस तीस आमचे शांतता कमिटीचे सदस्य आजच्या मिटिंगसाठी हजर होते. मीटिंग अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सकारात्मकतेनं पार पडली. शांतता कमिटीची ही मीटिंग अशीच दर महिन्याला घेऊन लोकांमध्ये पोलीस आणि जनतेमध्ये एक दुवा राहील, एक समन्वय राहील, यासाठी माननीय पोलीस आयुक्त सरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही कार्यरत आहोत.
यावेळी शांतता समिती सदस्य माजी नगरसेविका प्रतिभा पवार, वंदना पाटील, संजय भामरे, संतोष सोनपसारे, दीपक मोकळ, फारुख पठाण, मीनाक्षी जगदाळे, विधा पाटील, कैलास मोरे, योगेश कातकाडे आदी शांतता समिती सदस्य, पोलीस अधिकारी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.